हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणीनो, काल तुमच्या पूनमताईंनी काल बी दिल्यात तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज पण देते. आज शेवटचा दिवस 31 डिसेंबर नाही साजरा केला पण हा 31 डिसेंबर साजरा करावा म्हणलं होतं पण नाही केला. मूडच हाप केला काय काय भाऊ बहिणींनी. तर मला बरेच भाऊ बहीण म्हणतात बरं का, पूनमताई नका लक्ष देत जाऊ अशा लोकांकडे, पण तरी पण नाही बरं का, मीच केला साजरा. हो का, गजरा फिजरा लावलाय मस्तपैकी आपल्या झाडाचा. कवा तरी एखाद्या बारीला नगवय. चला म्हणलं आज जरा उलसक नटावं, पण नाही नटली एवढी. उलसक आपलं नाही म्हणून नाही म्हणून करायचं असतो कवा तरी मेकअप वर. बसली तुमच्या दाजींची वाट बघत, कामावून अजून आलं नाही तर तुमचं दाजी. हो का, मस्त असा मेकअप ही करावा म्हणलं होतं मी, पण नाही व केला. काय करायचं, लय म्हणलं भारी आज साडी फिडी नेसावा, मस्तपैकी मेकअप करावा, 31 डिसेंबर साजरा करावा असं होतं डोक्यात माझ्या, पण नाही केलं. जाऊन दे, मरू दे. बघा हाय का, वाव, केस फिस मस्त. कवाच्या कधीतरी एखाद्या बारेला असं नटावं वाटतं, पण मूडच हाप होतो माझा, म्हणून मी नटत नाही भावा बहिणींना जास्त. तर केस कलर नाहीत केलेले मी, हो का, पांढरेच आहेत. <laughs> असू द्या. जिंदगी है तुझसे मेरा इश्क कहता है. आहे का, साडी फिडी नेसल्या जरा भारी दिसलं असतं का नाही गोडवानी. हा, पण नाही केला मेकअप, असू द्या. मेकअप करून आपल्याला तरी कुठं जायचंय, करावं वाटतो कवा तरी एखाद्या बाऱ्याला, पण नाही आता आपण जातच नाही फिराय कुठं म्हणल्यावर काय मेकअप तरी. आणि मी गावाला निघाल्यावर तर तुम्ही तर बघता माझा अवतार कसा असतो ते. गावाला निघाल्यावर तसाच असतो, तसाच ठेवते मी अवतार, जास्तीत जास्त माझा तसाच असतोय. मी काय गजरा लावलाय आता, इळ ना इळ गेला ना, आता गजरा लावलाय आम्ही. मी काय म्हणलं होतं रील इडीव फिडीव बनवावा, पण नाही बनवलं. जाऊ द्या, मरू दे, करू बघू, जमलं तर जत्रेला गेली तर करेन मेकअप, पण नाही नक्की नाही जत्रेला जायचं. पण काय जत्रेला तरी जाता, नाही जात मी माहेरात. आता मला बऱ्याच बहिणी म्हणतात की पूनमताई जत्रेला जावा, एन्जॉय करा, पण आता कशाचा एन्जॉय आणि फिंजॉय, बघू जमलं तर जाव, नाही तर नाही.
केसाला कलर फिलर, आता सक्रात आली, सण सुद्धा आलाय जवळ, कलर फिलर करायचा केसाला मस्तपैकी सणासुदीचा. ठीक आहे. त्याच्यात बाया लय बेकार आहे त्या काय काय आव आपल्या इडीव बघणाऱ्या आहेत ना, काय काय बाया लय म्हणजे आंडोळी आहे त्या, त्यांना बघवत नाही दुसऱ्याचं काय, लय त्रास देते ते घेण्या देण्याचा, काही बी बोलते त्या सणासुदीच्या मुहूर्तावर. आता तुम्हाला सांगते, आता काय बी अशा कमेंट करते त्या, ते काय पटतंय त्यांचे त्यांना ते पटू बाया, असू द्या. जशी त्या बायाने कमेंट केली ना एकीने, तर काय आता कमेंट केली तुम्हाला सांगते भावा बहिणींनो. आता जाऊन द्या, मी तरी काय सांगू. त्या कमेंटवर योगीनी बनवलाय बघा सकाळी व्हिडिओ, पण तिला पटलं का अशी कमेंट करायला? एखाद्या नवऱ्याच्या बायकोला कसं बोलावं कसं नाही ही बी समजत नाही बायांना. सणासुदीच्या मुहूर्तावर का बरं दुसऱ्याचं नवरं माराय बसली ही बाया? हा, अगं दुसऱ्याला चितत बसली तर तुझ्या जीवनात तो दिवस यायचा, असं नको व्हायला, बरोबर का नाही? बायांना समजत नाही भाऊ बहिणीनो, एखाद्यावर एवढी जलन पण चांगली नाही, म्हणजे असं लोकांना वाईट वाईट बोलायचं, पार त्यांना अवदसान हिन काय बी करायचं, काय पटतंय का त्या बायाला? काय बोलते ते? अगं जरा झाकीत म्हणजे तुझ्या डोळ्यावली झाक उतरव आणि काय बोलते ह्याचं पण भान ठेव बाये. आपण एखाद्या बाईला पुढच्या काय बोलतोय ह्याचं भान ठेवायचं आणि मग बोलायचं. हा, नवऱ्याच्या बायका आहेत, नवऱ्याच्या बायकांना का म्हणून अवदसान फिवदसान काही बी म्हणतीच? मन कवडे इडी आहे का काय? घाली इडी बावळाट कुठली. लय येतं एक एक दिवस असं वाटतं की लय शिव्या द्याव्या त्या, परत वाटतं की जाऊ द्या, कंट्रोल करते मी स्वतःला भावा बहिणींना, नाही तर माझा पण ताबा सुटतो मग काय काय वेळेस तोंडाचा, असं वाटतं निस्त्या धुवाव्या त्या. पण काय करणार, नाही इलाजाने गप बसावं लागतंय, कारण की काय भाऊ बहीण आपली जी चांगली चांगली आहे तर व्हिडिओ बघणारे त्यांची मनं दुखत्यात ना, त्याच्यामुळं न इलाजाने गप बसावं लागतं काय टायमाला. ह्या बायांना ह्यांची लायकी दाखवायच्या पायात आहे ना, म्हणजे काय काय चांगल्यांची पण मनं दुखते ती, त्याच्यामुळं मी स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते भाऊ बहिणींनो कधी पण, नाही तर ह्या बायांना लय लवकर जाग्यावर आणेन. ह्या बावळाट एक बावळाट बोड्याच्या बाया आहेत का काय काय विनाकारण दुसऱ्याला त्रास देत बसलेल्या, ह्यांना जाग्यावर आणायला टाइम बी नाही लागायचा त्यांना त्यांची. पण एवढं आहे की आता आपण कसं स्पष्ट लोकांना सगळ्या दिसतो या, तसं ह्यांना आहे ना फेक अकाउंट आहे तर ह्यांची. पण आता सायबर गुन्ह्याविषयी पण भरपूर असं सक्त झालेलं आहे सगळ्या गोष्टी. ही ऑनलाईन त्रास देणं, धमकावणं, छळवणूक ह्याच्यासाठी सक्त झालेल्या आहेत सगळ्या गोष्टी. ह्यांच्यावर सायबरच टाकावं लागतील.
सायबर गुन्ह्याची नोंद करावी लागेल ह्यांच्यावर. तवा ह्या जाग्यावर खेळतेल्या. चांगल्या गावात ना ह्यांना काळ तोंडाला फासून मिरवणूक काढली ना ह्यांची, मग जाग्यावर खेळत्याला बराबर. त्यांना वाटतंय की आम्ही दिसत नाही लोकांना आणि आपण काही बी बोललं माणसाला तरी काय आहे, ते पुढचा माणूस काय बोलू शकत नाही. पण ती कसं असतं माहितीये का, कुठल्या बी गोष्टीची वेळ असती, काळ असते, टाइम तुमचा टायमिंग यायला टाइम नाही लागणार. त्याच्यामुळं आपण काय करतोय ह्याचं तरी भान ठेवायचं. एखाद्याला त्रास कुठपर्यंत द्यायचा, कितपर्यंत द्यायचा, ह्याचं बी नॉलेज ठेवावं ना माणसाने. का उगाच आपलं बोलायचं म्हण काय बी बोलते त्या मेंटल अवलादी येडे. मला तर धुवायच वाटते त्या खरंच साबण लावून. मी पेशल ह्यांच्यासाठी साबण घेऊन येईन 2-4 आणि निस्त्या धुईन येड्या टकूच्या. ह्यांच्यामुळं आज तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं 31 डिसेंबरची पार्टी खराब झाली व केली नाही व मी. डोक्यात काय बी आहे ना तुम्हाला सांगते. आता आमच्याकडे पण नवीन वर्ष गुढीपाडव्याला चालू होतं. काय काय बाया बहिणींचं म्हणणं आहे, पूनमताई आमच्याकडं नवीन वर्ष गुढीपाडव्याला होतं. आमच्याकडं पण नवीन वर्ष गुढीपाडव्याला चालू होतं. आम्ही बी गावाकडचीच इडी माणसं आहेत, गावडाळ. आम्ही तरी कुठं सिटीत राहणार आहे तवा कोणच्या पार्ट्या फिरट्या करणार आहे तवा. कशाचं काय आलं डोंबलं. हा आपलं जी देवाने दिलं त्यात आनंद मानून खातोय आम्ही. काय बी आपलं जी भेटल ती. कुठं बसता पार्ट्या सुरट्या करत. पोरी बघते ते टीव्ही का लावला होता गजरा, आज लावलाय मी बर का नाही म्हणून म्हणलं होतं आज भारी लुगडं फिगडं नेसावं, पण नाही नेसली लुगडं बी. तेव्हा तरी वर्षात 6 महिन्यात नाही एकदा चांगलं डोकसं ही इचरत असते, नाही तर मला पण नाही हवंच बघा डोकी फिकी इचरायची, म्हणजे केस ही इचरायची. कशाचं दिवसभर आपल्या मागं आपलं याड काम धंदा, त्याच्यामुळं नाही मग डोकं ही इचरण्यावर टायमिंग कमी असतं. तुमच्या दाजीची बसली वाट बघत येत्याला आता दाजी कामावरनं तुमचं. आता उद्या असती त्यांना सुट्टी, उद्या आहे तर सुट्टीवर राहत्याला. चला म्हणलं चला एकच व्हिडिओ टाकला सकाळी मी. परत बहिणी म्हणत्याल काय पूनमताई 31 डिसेंबरच्या पार्टी फिरतीत घुसल्या का काय, तर सांगते की काय नाही पार्टी फिरते काय नाही, सगळा बेबूट झाला आपल्या पार्टीचा, त्याच्यामुळं पार्टी केली नाही. कशाच्या पार्ट्या सारट्या भावा बहिणींनो. पुरीचं चाललंय वाटतं जेवण तिथं. आता ह्या का सकाळ धरणं के आता गजरा केलेला मी आताशी लावलाय आहे का, कोण लावतं गजरं गुजरं तरी.
चला, पुरेच चाललंय जेवण. माझं काय नाही, मी बोलते तुम्हालाच. तुला नाही जेवायचं बाई? तुला नाही भाकरी खायची मग?
झोप लागली तिला.
होय, चमच्याने भरू का असा घास? हा?
जेवते.
चला, तुमचं दाजी येते ना आता. टोम्या बसला. ए, टोम्याला चपाती टाकली का ग? ए अपूर्वा, टोम्याला चपाती आणि टोम्याला. मस्तपैकी बेत बनवला भाऊ बहिणीनं आज. आज नाही, रोजच असतोय आपला. काय असतोय हे तर तुम्हाला माहितीच असतंय, जास्त मला सांगायची गरज नाही, कारण की बेत आपला भारीच असतोय. होय, रोजचा काय असतो का पिया?
वांग बटाटा.
<laughs> फेमस फेमस. ए पोरे, चल गारट्या गुरट्याची घरात. पप्पाला फोन करावा लागेल. पप्पाला काय अजून आलं नाही तर. नवरा नाही आल्यावर <laughs> जीवाला जरा ही वाटतं व भावा बहिणीनं. लवकर म्हणजे त्यांचं कामाचंच येताना तर गारटून येते बघा, कडकड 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 करत थंडी गारट्याचं. टाकली का चपाती त्याला? टोम्या त्याला जुलुमावर भाकरी तुकडं खातोय तो पण. काय लागलं लावलं ग हे माकडा बोकडाचा खेळ?
हिनेच लावलंय.
हा होय शिवन्या, हा काय लावला ह्यो माकडा बोकडाचा खेळ म्हण?
आमचं कार्टून आहे. माझ्या पॅडवरती चित्र नाही का?
म्हणजे तुझ्या पॅडवर चित्र आहे म्हणून आम्हाला बघायला होते काय टीव्हीला?
नाही.
हा बघा आता हे
होय बाय, हरमनची फॅन आहे ते त्याचं
हरमन डिसोजा, आपलं ते <laughs> विवान डिसोजा,
दिसत नाही, दिसेना.
डिसेना, विवान डिसेनाची फॅन आहे मी. आणि ह्या ह्या गबरूच्या फॅन आहेत.
कोणता गबरू?
हे काय टीव्ही लावलेलं डमरू.
चला भाऊ बहिणीनो, येतेलच तुमचं दाजी आता. बसली मी वाट बघत, जेवायचंय मला पण. आणि पुरी जेवते ते, पुरीला जेवू द्या. हे दाजी आल्याच्या नंतर तुम्ही तसं तर आहे ना, तुमच्या दाजींची जास्त वाट बघत पण नाही बसत बरं का. जेवण करते मी लवकरच पुरींबरोबरच. पण काय टायमाला काय होतं माहितीये का, थांबती मग कधी कधी थांबती, कधी नाही बी थांबत, त्याच्यामुळं. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. आणि गजरा कसा आहे नक्की सांगा. केला होता बारका बारीक चिरीकसा गजरा. आता मागणं दिसतोय का? सांगा नक्की कस काय झालाय गजुरा. गजरा रे गजरा रे मेरे काले काले नैना, तेरे नैना मेरे नैना मेरे नैनों में चुप के रहना.